अशोक चव्हाणांनी पक्ष सोडून जाणं दुर्भाग्यपूर्ण आहे. काँग्रेसमध्ये काम करताना मोठी संधी त्यांना दिली गेली, मात्र गेले, त्यांची खंत आहे. येणारी राज्यसभा निवडणूक आम्ही काळजीपूर्वक लढवू. लोकसभेत आमची आघाडी भाजपाबरोबर चांगली लढाई लढू. आमदार मतदारसंघात फिरत असतात, त्यामुळे सर्वांचा संपर्क झाला नाही, मात्र काही जणांशी संपर्क झाला आहे. काँग्रेस पूर्ण तयार आहे. निवडणुकीसाठी गरज पडेल तेव्हा आणि योग्य वेळ असेल तेव्हा व्हीप जारी करू. चौदा आणि पंधरा तारखेला बैठक होणार आहे. ऑपरेशन लोटस सर्व ठिकाणी चालू आहे. महाराष्ट्रामध्ये तेच चालू आहे. काँग्रेसमुक्त भारत कधी होऊच शकत नाही. काँग्रेस शाश्वत विचारधारा आहे. काल मला भेटले आणि पुन्हा अकरा वाजता चर्चा करू बोलले, मात्र आज फोन झालाच नाही.
अशोकराव चव्हाण यांचं काँग्रेस सोडून जाणं अत्यंत दुर्भाग्याचं आणि वाईट वाटणारं, खंत निर्माण करणारी गोष्ट आहे, ही वस्तुस्थिती आहे. काँग्रेसमध्ये त्यांचे वडील, नंतर ते दोघंही मुख्यमंत्री राहिले आणि असं काँग्रेसमध्ये काम करत असताना खूप चांगली संधी त्यांना देण्यात आली, देश पातळीवरच्या संधी मिळण्या देण्यात आल्या. यानंतर सुद्धा त्यांनी असा निर्णय का घ्यावा हे अद्याप आम्हाला समजलेलं नाही, परंतु याची खंत आम्हाला आहे, दुःख आम्हाला आहे आणि त्याबरोबर महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा ही गोष्ट बिलकुल आवडणार नाही, वस्तुस्थिती आहे. यामध्ये आणखी पुढे काय होणार हे आज आम्ही सांगू शकत नसलो तरी आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहोत. येणाऱ्या राज्यसभेची निवडणूक सुद्धा आम्ही काळजीपूर्वक लढवू आणि लोकसभेची जी निवडणूक आहे त्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष, मित्र पक्ष, आमची आघाडी एकत्र पद्धतीनं चांगली लढाई ही निश्चितपणे भारतीय जनता पक्षाबरोबर करू. याबाबत एक तर आम्ही चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला सर्व सदस्यांना विधिमंडळाच्या आम्ही बोलवलेलं आहे, त्यांच्याबरोबर चर्चा आम्ही करू. एवढंच नाही तर राज्यसभेचा नॉमिनेशन जे आहे, उमेदवारीचा अर्ज सुद्धा आम्ही भरणार आहोत आणि व्हीप जारी करणं ही कायदेशीर प्रोसेस आहे, ती योग्य वेळी योग्य पद्धतीने करण्यात येईल. आमदार हे सहसा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी असतात, रिमोट प्लेसला असतात, फिरत असतात, त्यामुळे एकदम सर्वांचा संपर्क झाला नाही, परंतु बहुतांशी आमदारांचा संपर्क आमचा होतोय. आमचे काही मित्र सुद्धा त्याकरता त्यांच्याशी संपर्क करतायत आणि त्या बाबतीत कोणतीही गडबड आम्हाला बिलकुल दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता हे त्यांना खरं म्हणजे त्यांना विचारलं पाहिजे किंवा जनतेला विचारलं पाहिजे का गेले हे, जनता सुद्धा उत्तर देईल.
आकडे तर काही येतात, नावं सुद्धा येतात. नावं आपल्या चॅनलवर आल्यानंतर आम्ही विचारल्यानंतर ते सांगतात की आम्ही असं काही नाही, आम्हाला ते चॅनलला फोन करून ते नाव बंद करण्यास सांगतायत. याचा अर्थ असा की असे काही अफवा पसरवण्याचं काम चाललेलं आहे. ऑपरेशन लोटस हा तर भाग आहे. अनेक राज्यामध्ये हे उद्योग भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत. महाराष्ट्रानं हा अनुभव महाराष्ट्र सुद्धा घेतो आहे, परंतु महाराष्ट्रातली जनता आणि देशातली सुद्धा जनता या विषयावर पूर्णपणे भारतीय जनताच्या या कार्यपद्धतीवर पूर्णपणे नाराज आहे. हेही खरं आहे की काल अशोकरावजींनी माझा संपर्क झाला होता, त्यांचं बोलणं झालं होतं. आज अकरा वाजता बसू आपण म्हटले होते, चर्चा करू पुढच्या निवडणुकांची. त्या ही वस्तुस्थिती आहे. परंतु अकरा वाजता मात्र फोनवर ते सापडले नाही. नाही, कोणीही उत्साह काँग्रेस मुक्त भारत कधी होऊ शकत नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. ही विचार प्रणाली आहे, विचारधारा आहे आणि ती शाश्वत विचारधारा आहे. ती राज्यघटनेशी निगडीत आपल्या आहे, आपल्या प्रियांबलशी निगडीत आहे, ती कायम राहणार आणि तीच देश टेकवणार.